नमस्कार, श्री स्वामी समर्थ. बघा, आज आपले कुंचम इथे सिद्ध करून आपण ठेवत आहोत आणि अशाच पद्धतीने थोडे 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 सगळे कुंचम आपण इथे ठेवतो. मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की मी बॅक कॅमेराने तुम्हाला कुंचम कसं आहे आपलं दाखवणार आहे. तर अशा पद्धतीने आपलं बघा हे कुंचम आहे. खूप सुंदर पद्धतीने आपलं हे कुंचम आहे. कुंचम हे म्हणजे नक्की काय, तर कुंचम म्हणजे हे एक पायलीसारखं, हे मापासारखं असतं. ज्या जुन्या काळांमध्ये जे आपल्या काकू, आपल्या आई, आपल्या आजी हे जुन्या काळांमध्ये ह्यामध्ये धान्य भरायचे आणि त्या धान्याच्या स्वरूपामध्ये ह्यांची पूजा करायचे. तर ह्या मापावर काय असतं, ह्या मापावर अशा पद्धतीचे चिन्ह आहेत ज्यामध्ये गजलक्ष्मी आहे, लक्ष्मी आहे आणि त्याचबरोबर गंध, चक्र, शंख अशा पद्धतीने हे आहे. हे इतकं सुंदर असं कुंचम आहे की हे नक्कीच तुम्हाला आवडेल आणि तुम्ही म्हणाल ताई मला सुद्धा हे कुंचम हवं आहे. अशा पद्धतीचं हे सुंदर कुंचम नक्की आजच्या आज मागवा. आणि तुम्हाला असं वाटत असेल की माझ्याकडे साहित्य आहे ताई, मला फक्त कुंचम हवं आहे, तर हो, तुम्हाला फक्त कुंचमसुद्धा मिळणार आहे. तुम्हाला सगळं फक्त जे कुंचम आहे ते पण मिळेल. आणि हे कुंचम आपण कशा पद्धतीने करतो, तर अशा पद्धतीने बघा, माझी सकाळी पूजा झाली की मी माझ्या सगळ्या कुंचमला इथे हळूहळू थोडे थोडे करत ठेवत असते. आणि हे कुंचम सिद्ध करताना जे स्तोत्र मंत्र जे मी म्हणत असते, ज्यामध्ये महालक्ष्मी स्तोत्र, अष्टक, श्रीसूक्त, महालक्ष्मी कवच अशा सगळ्या स्तोत्रांचं पठण करून ह्यांना सिद्ध केलं जातं. आणि त्यानंतर यावर कुठल्याही प्रकारचं गंध वगैरे मी लावत नाही आणि कुठल्याही प्रकारचं ह्यावर गंगाजल आणि गोमूत्र शिंपडलं जातं, ज्यामुळे ह्याची जी शुद्धता आहे ती पण होते, ह्याची जी सेवा आहे ती पण होते. आणि त्याच पद्धतीने हे कुंचम सिद्ध करून तुमच्यापर्यंत पोहोचवलं जातं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपल्या स्वामींच्या आशीर्वादाने तुम्हाला हे कुंचम तुमच्यापर्यंत पोहोचतं. आणि त्यांच्या समोर मी इथे मस्त छानपैकी तुमच्या सगळ्या कुंचमची सेवा करत असते. बघा, कोणताही असा मोठ्या अशा काही गोष्टी नाही, वेगळ्या पद्धतीने सिद्ध करणं म्हणजे काय, तर आपल्या व्हायब्रेशन्स, छान व्हायब्रेशन्स त्यामध्ये टाकणं. आता इथे तुम्ही बघू शकता आपले दत्तगुरू आहेत, आपली कुलदेवी आहे, आमचे कुलदैवत आहेत, आपल्या देवीचं कुंकुमार्चन पण केलेलं आहे. तर मी ही सिद्ध करताना कुंकुमार्चन पण करते. म्हणजे काय होतं की हे सगळ्या गोष्टी केल्या जातात आणि तुमच्यापर्यंत मला ह्या सगळ्या गोष्टी पोहोचवता येतात. आणि अशा पद्धतीने छानपैकी कधी 5, कधी 10, 15 जसे माझे इथे बसतील तसे मी कुंचम इथे बसून ठेवून छानपैकी दिवसभरात ही प्रोसेस चालू असते. आणि कमीत कमी दिवसभरात 5 ते 10 वेळा तरी आपल्याला सिद्ध करावं लागतं, कारण दिवसभरातले जी पार्सल्स आहेत त्यांना पोहोचवण्याची जबाबदारी आपल्याकडे असते आणि ती जबाबदारी पार पाडण्यासाठी या सगळ्या गोष्टी केल्या जातात. आणि तुम्ही म्हणता ताई तुम्ही रिप्लाय का करत नाही, तर बघा ताई, ह्या सगळ्या गोष्टी असतात, आपल्या ऑर्डर्सचे कॉल घेणे, मेसेज करणे आणि तरीसुद्धा मेसेज करता करता, कॉल घेता घेता सुद्धा आपल्या काही ताईंपर्यंत पोहोचता येत नाही आणि त्यामुळे त्या ताई नाराज होतात. पण ताई नाराज होऊ नका, तुम्हाला नक्की तुमच्यापर्यंत तुमच्या सर्व गोष्टी पोहोचणार आहेत. आता या कुंचमबरोबर अजून आपल्याकडे खूप छान छान गोष्टी आलेल्या आहेत, पुढच्या व्हिडिओमध्ये त्या पण सुद्धा मी तुम्हाला इथे सिद्ध करताना दाखवेल. आणि तशाच स्वामींच्या आशीर्वादाने छान असे हे कुंचम आपले आता तरी सिद्ध करण्याच्या प्रोसेसमध्ये चालू आहेत आणि छान पद्धतीने असेच हे सगळे कुंचम तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचावे छानपैकी आणि तुम्ही याची पूजा करावी. तर चला, एवढीच माहिती मला द्यायची होती. अजूनही तुम्ही जर का हे कुंचम घेतले नसतील तर तुम्हाला इथे खाली दिलेला जो नंबर आहे त्या नंबरवर तुम्ही मला मेसेज करू शकता आणि तुमची जी ऑर्डर आहे ती आजच आजच्या आज प्लेस करू शकता. याबरोबर जे मिळणारे साहित्य आहे ते साहित्य मी मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलेले आहे, तर त्या तुम्ही बघू शकता. तुम्ही इथे बघू शकता, इथे मी श्रीयंत्रावर कुंकुमार्चन सुद्धा केलेलं आहे. इथे आपली कमळगट्ट्याची माळ, हे श्रीयंत्र आणि कमळगट्ट्याची माळ सुद्धा आपल्याकडे आहे. उद्याच्या व्हिडिओमध्ये श्रीयंत्र मी सिद्ध करणार आहे. तर श्रीयंत्र सिद्ध करताना आपल्याकडे दोन प्रकारचे श्रीयंत्र आहे, एक छोटा श्रीयंत्र आणि एक मोठं श्रीयंत्र. तर दोन्ही श्रीयंत्र सुद्धा सिद्ध करताना मी तुम्हाला दाखवणार आहे. म्हणजे तुमच्यापर्यंत जे श्रीयंत्र कशा पद्धतीने येतं, कोणते कोणते आपल्याकडे अवेलेबल आहे हे पण कळेल आणि त्या पद्धतीने तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. तर चला, आता लवकरात लवकर आपल्याला कुंचम हवे असतील तर ते मागवून घ्या आणि ह्या कुंचमबरोबर जे साहित्य मिळणार आहे ते साहित्य नक्की कोणते कोणते आहे हे सुद्धा तुम्हाला लक्षात येईल. मागच्या व्हिडिओ तुम्ही चेक करू शकता आणि त्यानुसार नक्कीच तुम्ही तुमचे कुंचमची ऑर्डर आजच देऊ शकता. त्यामुळे चला, आता हा व्हिडिओ मी इथेच संपवते. खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.